रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक विभागाची इयत्ता बारावीची परीक्षा आजपासून सुरू झाली आहे. या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी राज्याचे माजी मंत्री आणि संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी श्री नारायणदास रामदास हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज तसेच कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय इंदापूर या ठिकाणी विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांच्याशी परीक्षेसंदर्भात संवाद साधत इंग्रजी विषयाचा तणाव न घेण्याचा सल्ला देत त्यांना मानसिक आधार दिला. यावेळी संस्थेचे सचिव ॲडव्होकेट मनोहर चौधरी, संचालक पराग जाधव, नगरसेवक कैलास कदम, माजी नगरसेवक शेखर पाटील, प्राचार्य डॉक्टर जीवन सरवदे, उपप्राचार्य प्राध्यापक दत्तात्रय गोळे, कार्यालयीन अधीक्षक अभिमन्यू भंडलकर, सामाजिक कार्यकर्ते दत्ता पांढरे, महादेव पांढरे, सागर गानबोटे उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी बाळासाहेब कवळे, इंदापूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.